नमस्कार, सुप्रभात सुप्रभात सर्व प्रेक्षकांचे सुस्वागतम. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे पंचांग आम्ही आज रोजी आपल्यासमोर उपस्थित आहोत. दोन सप्टेंबर विक्रम संवत दोन हजार पंचवीस, भाद्रपद मास, ऋतू शरद, सूर्य उत्तरायण दक्षिणायन. सूर्योदय सकाळी सहा वाजून सोळा मिनिटं व सूर्यास्त सहा चाळीस, चंद्रोदय दहा वाजून सहा मिनिटं. राहुकाल दुपारी तीन वाजून तेहतीस ते पाच वाजून सहा मिनिटं. यमगंट गुलिक काल यामध्ये सर्व शुभकार्ये टाळावीत.
दादा.
आजचा योग आहे प्रीती योग आणि हा चांगला असतो. तसेच करण करण आहे तैतील, अध्यात्म शुभ कार्यासाठी उपयुक्त आणि त्यानंतर गरकरण. आजचा शुभमुहूर्त आहे अकरा वाजून पंचावन्न मिनिटं ते बारा पंचेचाळीसपर्यंत. हा अतिशुभ कालावधी आहे, त्याला अभिजात मुहूर्त असं म्हटलं जातं पंचांगामध्ये. हा सर्व शुभ कार्यासाठी अतिशय योग्य टायमिंग मानला जातो. यामध्ये आपले सर्व शुभ कार्य करावे. तसेच ब्रह्ममुहूर्त आहे चार सदोतीस ते पाच. आजचा राहुकाल आहे तीन बत्तीस ते गुलिक. यामध्ये सर्व अशुभ कार्य टाळायचे असतात. आपल्यासमोर उपस्थित आहे हे टायमिंग, दिवसाचे होरा आणि रात्रीचे होरा टायमिंग. यामध्ये आपल्याला शुभ अशुभ कार्याचं फलित असतं, ते प्रत्येक ग्रहाच्या अनुसार मिळतं. यामध्ये गुरु, शुक्र, बुध, चंद्र होरा आहेत शुभ कार्य आणि सूर्य, मंगल बघा.